तर मंडळी, मी आत्ता आहे निमगाव दावडीच्या खंडोबा मंदिरात. तुम्हाला हे इकडे मंदिर दिसतंय. आम्ही आता मस्तपैकी असं दर्शन घेतलेलं आहे आणि आजच आमचं एक जबरदस्त गाणं तोड साखळी हे लॉन्च झालेलं आहे. हा एक लग्नानंतरचा गोंधळ आहे, पण हा गोंधळ करण्यामागे फार वेगळा विचार होता. तो मी तुम्हाला नंतर गप्पांच्या ओघात सांगीनच. पण इथे माझ्यासोबत ज्यांनी या चित्रपटात खरा गोंधळ घातलेला आहे अशी मंडळी इथे बसलेली आहेत. अर्थातच एक रील लाईफ जोडी अमेय वाघ आणि राजसी आहेत. त्यानंतर रिअल लाईफ जोडी आहे मिताली आणि सिद्धार्थ आहेत. अजून एक दुसरी रिअल लाईफ जोडी आहे क्षिती आणि हेमंत.
Thank you.
आणि अर्थातच प्रत्येकाची पाठराखीण, या सिनेमाचीच पाठराखीण खरं तर तृप्ती इथे आहे. तर मंडळी, आपलं इथंच शूट झालेलं गाणं तोड साखळी हे लॉन्च झालेलं आहे आणि खूप अप्रतिम रिस्पॉन्स येतोय. एकतर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा रिस्पॉन्स असा येतोय की शब्द फार वेगळे आहेत आणि वेगळ्या पद्धतीने लिहिलेलं गाणं आहे. आणि तर तुम्हाला काय वाटलं हे गाणं शूट करताना? एकतर तुम्हाला मजा आलीच असणार आहे, कारण दोन अख्ख्या नाईट होत्या आणि बरेच किस्से त्यात घडतच होते. म्हणजे निवेदिता मावशी, राजन भिसे यांना जास्त त्याबद्दल विस्तृत सांगता येईल, पण तरीसुद्धा तुम्हाला इथे शूट करताना या लोकेशनवर काय काय आता मेमरीज आठवत आहेत?
कसं असतं, आपण स्क्रिप्ट वाचतो सिनेमाची आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इमोशनल करतात, काही तुम्हाला हसवतात. पण प्रत्यक्ष जेव्हा आपण सेटवर जातो आणि त्या सहकलाकारांबरोबर एखादा सीन रंगतो, तेव्हा त्या स्क्रिप्टमधल्या सगळ्या संवादांचं महत्त्व तुम्हाला कळतं. आणि मला असं वाटतं की जेव्हा खऱ्या लोकेशनला येऊन तुम्ही त्या गोष्टी करता ना, तेव्हा तर त्याची वेगळीच मजा येते. म्हणजे ह्या सगळा हा जो माहोल होता इकडे, हे इतकं आपण असं म्हणू की प्राचीन एक मंदिर आहे, अत्यंत महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे अनेक भाविकांसाठी. आणि ती सगळी जी श्रद्धा आहे ती इथे आल्यावर अनुभवली. असं म्हणतात की कुठल्याही मंदिरात आल्यानंतर तुम्हाला एक प्रकारचं काहीतरी व्हायब्रेशन जाणवतात, काहीतरी वाईब्स जाणवतात, भयंकर पॉझिटिव्ह वाईब्स जाणवतात. त्या पॉझिटिव्ह वाईब्स मला इथे काम करताना जाणवल्या. आणि नुसतं एक माणूस म्हणून नाही, पण कलाकार म्हणून सुद्धा असं काहीतरी एक समृद्ध झाल्याचं फिलिंग आलं इथे शूटिंग करून.
करेक्ट. अमेय, तुझा लग्नानंतर गोंधळ झाला होता का?
हो, म्हणजे गेली 6-7 वर्ष चालू आहे.
असा नाही.
पण लग्न झाल्यावर ॲक्च्युअल गोंधळ?
हो, झाला होता. आमचं गाव आहे आहिरे नावाचं. तर आमच्या गावी मोठा उत्सव असतो महाशिवरात्रीचा दरवर्षी. तर म्हणजे नशिबाचा भाग असा होता माझ्यासाठी की माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आमच्या गावचा जो उत्सव आहे त्याला 100 वर्ष पूर्ण झाली त्याच वर्षी. आणि मग त्यामुळे एक जंगी गोंधळ तिकडे गोंधळ कार्यक्रम झालेला आहे.
राजसी, तुझा सिनेमात गोंधळ झाला, पण पर्सनल आयुष्यात कधी गोंधळ म्हणजे तू बघितला होतास किंवा नाही? तू घालतेस तो सोडून दे, तू घालतेस तो गोंधळ आम्हाला
तो वेगळा, तो वेगळा, ते नाही.
होते, बट
हो, नाही, तेच झालं. मी हो म्हणजे हो, मी खूपदा गोंधळ घातलाय, आपल्याही सेटवर घातलाय, पण हा असा लिटरल गोंधळ मी पहिल्यांदा बघितला, अनुभवला. आणि आत्ताच गाणं रिलीज झालंय आणि आपल्याला जे एवढ्या दिवसांपासून जे वाटतं की हे गाणं फिल्ममध्ये अशा पॉईंटला येतं जिथे ॲक्च्युली इमोशन्सचा एक गोंधळ झालाच आहे या फॅमिलीमध्ये आणि ते गाणं ते करेक्ट वर्ड करतं, त्यामुळे ते खूप रिलेट होतं आणि ते खूप छान वाटतं ऐकायला आणि आता सगळ्यांबरोबर ते शेअर करता येतं, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
वा. मिताली, तसं बघशील तर या सिनेमात बऱ्याचदा ज्याला आपण मी का नाही आहे यात <laughs> असे क्षण तुझ्या वाट्याला सगळ्यात जास्त आले की या गाण्यात मी का नाही आहे, इथे मी का नाही आहे. तर तुझ्या आयुष्यात स्वतःच्या लग्नानंतरचा गोंधळ, त्याबद्दलच्या मेमरीज तुला आठवत आहेत का?
हो म्हणते का? सांगू का आता गोंधळ कधी?
हो हो.
मेमरीज म्हणजे एकतर आम्ही लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी गोंधळ घातला होता, त्याच्यामुळे अर्ध्या गोष्टी मला खरंच नाही आठवत, कारण आम्ही
लग्नाच्या आदल्या रात्रीही घातला होता गोंधळ आम्ही खरं तर तिथेच.
ते जाऊ दे, पण
अच्छा, म्हणजे भांडला होता
हो, खूप.
खूप भांडलो होतो आम्ही लग्नात.
बाकी जाऊ दे, त्याबद्दल थोडं सांग. त्याबद्दल थोडं सांगा.
नाही, पण मग भांडण कशावरनं झालं होतं?
अरे झालं भांडण, आता झाली काही वर्ष रे.
असंच एक
मी तुला सांगते नंतर ते कारण.
ऐक ना, त्याला विचार ना, त्याच्या लग्न आमच्या रिसेप्शनला का झालं होतं भांडण आपलं?
मी ते
आम्ही म्हणजे माझं जे लग्नाचं रिसेप्शन आहे त्या रिसेप्शनच्या आधी आणि ते संपून लोक घरी जाईपर्यंत आम्ही एकमेकांशी बोलतच नव्हतो.
का रे
आमचं
का ते सांग, न
का रे का रे का रे?
भांडण झालं होतं.
सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत.
नाही, बेसिक भांडण झालं होतं. जाऊ द्या, तर आपण पुन्हा एकदा आपल्या गोंधळाकडे येऊ.
मूळ मुद्द्याकडे येऊया.
तर काय काय गोंधळाच्या काय मेमरीज आहेत?
मला एक आठवत आहे की सिद्धार्थने मला उचलून तो खूप नाचला होता, असं गोल
हम्म हम्म हम्म
प्रदक्षिणा घालून
केला होता नाही का?
नवरी नाचवायची असते.
आणि हां, आणि सगळेच नाचत होते.
नवरी नाचवायची
माझा पप्पा खूप नाचला <laughs> गोंधळात, याचा एक भाऊ आहे तो खूप नाचला. आणि हां, आणि म्हणजे माझ्यासाठी खूपच नवीन होतं ते.
वेड्यासारखे नाचलो,
माझ्या माहेरी अशी प्रथा नाही आहे गोंधळाची, त्याच्यामुळे मला माहितीच नव्हतं कधी की नेमकं काय असतं.
हम्म हम्म
पण मला असं छान मळवट भरला होता, एवढं मोठं कुंकू लावलं होतं आणि मजा आली होती मला खूप.
फारच भारी.
<laughs>
क्षिती, तुझ्या काय मेमरीज आहेत गोंधळाबद्दलच्या? म्हणजे मी होतो तिथे, पण प्रेक्षकांसाठी म्हणून.
हा, एक्झॅक्टली. नाही, मीही पहिल्यांदा पाहिला गोंधळ आपल्या लग्नात जेव्हा
आणि आपला तर जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात झाला.
मंदिरात झाला. पण गोंधळ म्हणजेच कसा ऍक्च्युली घालतात हे टीव्हीच्या व्यतिरिक्त मी पहिल्यांदा ते पाहिलं होतं आणि असा ओव्हरवेल्मिंग आहे तो एक्सपिरियन्स, अंगावर काटा येतो त्यांनी, असं खूप पॉझिटिव्ह, आता सगळं छान होणार आहे असं वाटतं गोंधळ झाल्यावर. सो ते मला वाटलं, मला खूप छान वाटलं होतं आणि खरंच खरंच.
सिद्धार्थ, आपलं हे जे गाणं आहे त्या गाण्याच्या सिच्युएशनबद्दल थोडंसं राजसी आत्ता बोलली.
करेक्ट.
आणि ते सिनेमात कुठल्या पॉईंटला येतं, काय येतं आणि त्यांनी काय होतं, या गोष्टी तर आत्ता आपण सांगू शकत नाही.
करेक्ट. बरोबर.
पण तो शूट करताना एक थोडंसं मी थोडीशी माहिती अशी देतो की या गाण्याला कोरिओग्राफर असा काही प्रकार आम्ही ठेवला नव्हता, कारण हे खूप स्टोरी ड्रिवन असल्यामुळे त्याच्यात नाच किंवा इतर गोष्टी इन्व्हॉल्व्ह व्हाव्यात असं मला स्वतःला वाटत नव्हतं. त्यामुळे स्टोरीला धरून ते चाललं होतं. तर कुठं तुम्हाला असं वाटलं का शूट करताना की काही लिंक लागत नाही, हा माणूस काय करतोय किंवा असं काही वाटलं होतं का? हां.
नाही, तसं फक्त ह्याच गाण्याच्या वेळेला नाही. हा माणूस काय करतोय आता, त्याला काय करायचंय?
हां.
जोक्स अपार्ट, हे गाणं इतकं पॉवरफुल बनवलेलं आहे अमितराजनी. ह्याचे लिरिक्स क्षितिजनी काय म्हणजे फारच सुंदर लिहिलेले आहेत. आणि ना ते जेव्हा ह्या वातावरणात बसून जेव्हा आपण अख्खं गाणं जेव्हा ऐकलं, आणि मला असं आठवतं काहीतरी पहाटे 5ची वगैरे वेळ होती, 5 का 6ची वगैरे वेळ होती, जेव्हा आपलं शूटिंग सगळं संपलं होतं, पण आपण अख्खं गाणं ऐकून बघत होतो की कुठलं कडवं राहिलंय का, काही राहिलंय का, ही ओळ झाली आहे का, ती ओळ झाली आहे का.
हो.
हे सगळं पाहत असताना ते अख्खं गाणं आम्ही शांतपणे बसून ऐकलं पहिल्यांदा मोठ्या स्पीकरवर वगैरे. आणि असं काहीतरी एक विचित्र आणि असं एक वेगळं फिलिंग आलं की खंडोबाच्या मंदिरातच आपण गोंधळाचं गाणं ऐकतोय आणि ते जे शब्द आहेत ते सगळ्यांच्या आयुष्याला लागतायत, चपखल बसतायत. म्हणजे आपण म्हणायला स्वतंत्र आहोत, पण आपण इमोशन्सनी बांधले गेलेले आहोत, आपण लोकांनी बांधले, नात्यांनी बांधले गेलेले आहोत, न बोललेल्या शब्दांनी बांधले गेलेले आहोत. ती साखळी कधी ना कधीतरी आपण तोडायला पाहिजे आणि मुक्त व्हायला पाहिजे. हे जे गाणं आपल्याला सांगतं तसंच आहे ते, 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 ते त्या क्षणाला वाटलं आणि असं काहीतरी म्हणजे खरंच असं समोर खंडोबा उभा राहिला आणि काहीतरी भारी वाटलं, फार भारी वाटलं.
मला एक वाटतं, आपल्याकडे सगळीकडे महाराष्ट्रात प्रथा आहे की आपण सगळे मिळून दर्शनाला एकत्र जातो, अख्खं कुटुंब, तसं आपण सिनेमातही आपल्या दाखवलंय.
बरोबर बरोबर
तर आपण असं का करतो याचं म्हणजे मी बरीच वर्ष याचा विचार करतो, कारण आमच्या फॅमिलीची ट्रिपची आयडिया हीच आहे की देवस्थानाला कुठेतरी एकत्र जायचं, आपण दर्शन घ्यायला.
बरोबर बरोबर बरोबर.
तर मला असं वाटतं याच्यामागे दोन कारण असतात. एक तर प्रत्येकाचं स्वतःचं काहीतरी एक असतं देवाकडे मागणं की माझ्यासाठी हे कर, माझं हे होऊ दे, ते होऊ दे. आणि मेन हे सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की आम्हाला सगळ्यांना कायम एकत्र ठेव, हे प्रत्येक कुटुंबाचं म्हणणं असतं. म्हणून बहुधा आपण सगळे कुटुंब एकत्र दर्शनाला जातो, नाही तर काय प्रत्येकजण आपापला गेला असता. तर तसाच अनुभव आपल्या सगळ्यांसाठी आला हा सिनेमा करताना, कारण आपल्या प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं होतं, माझ्या करिअरमध्ये मला हे दे, अवॉर्ड दे, पैसे दे, अजून कामं दे. पण या सगळ्याबरोबर आमचा हा जो सिनेमा आहे त्याचंही भलं होऊ दे, हे आपण देवाकडे मागितलं.
बरोबर आहे, बरोबर. करेक्ट. तृप्ती, म्हणजे राजसीला हा मी प्रश्न विचारणार नाही, राजसी खूपच यंग आहे.
नाही, पण तिला विचारू तर काहीतरी सापडेल इंटरेस्टिंग, काहीतरी बोलेल मस्त.
तिचं लग्न नाही, तिचं नाही नाही तिचं लग्न गोंधळ, लग्न गोंधळाला वेळ आहे. आपल्या कानावर अशी खबर आहे की तृप्तीचं लग्न हो घातलेलं आहे.
यावर्षी
हां,
हा, ठरलं नाही अजून, पण यावर्षी होईल. हा
यावर्षी होऊ घातलंय, यावर्षी
ठरलं नाही अजून, पण यावर्षी होईल.
ठरलं नाही पण याच वर्षी होणार आहे. ठरलं नाही,
हो,
ठरलं
ठरवलंय,
या.
हां,
मी ठरवलंय.
खंडोबा चरणी प्रार्थना याच वर्षी होईल.
हा.
तर मग असं गोंधळ बिंधळ सगळा कार्यक्रम असणार काय?
हो, म्हणजे काय. आणि ते सगळं शूट केल्यानंतर त्याला मी हेच गाणं लावणार रील्सला.
वा. आणि मग आम्हाला बोलवणारच का लग्नाला?
लग्नाला बोलवणार, सगळ्यात महत्वाचं. गोंधळाला नाही आला तरी लग्नाला बोलवणार ऑफकोर्स.
आता आपण एक काम करूया, आत्ता आपण या खंडोबाच्या मंदिरात आहोत. प्रेक्षकांना अपील किंवा त्यांना काय सांगणार आपण, म्हणजे ते ठरवणारच आहेत आपलं सगळं काम बघून की हा सिनेमा बघायचा का नाही.
बरोबर.
बरोबर आहे.
पण मला असं वाटतं आत्ता या मंदिरात आपण खंडोबाकडे काय मागूया आपल्या चित्रपटासाठी, ते एक एक वाक्यात.
मला एकच म्हणायचं आहे की ज्यावेळी एका कुटुंबाचा सिनेमा असतो आणि त्यातही तो भावंडांचा सिनेमा असतो ना, तर मी एकच सांगेन की माझं फार माझ्या बहीण भावांशी थोडंसं कनेक्शन कमी जास्त आहे.
कमी जास्त आहे.
पण ज्या ज्यावेळी ह्या गोष्टी बघते मी भावंडांच्या, त्यावेळी मला खरंच त्यांची खूप मनापासून आठवण येते. सो ते मी खूप कनेक्ट होते आणि तुम्हीही नक्की कनेक्ट होणार. खूप वेळा असं होतं की आपली भांडणं झालेली असतात, आपण बोलत नाही, पण हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉल करून बोलणार हे मला माहिती आहे. सो नक्की हा सिनेमा बघा.
म्हणजे तू आत्ता या निमित्ताने खंडोबाकडे ही मागणी मागितलीस का की माझं आणि माझ्या भावंडांचं जे कमी जास्त आहे ते नीट होऊ दे?
हो हो हो, अगदीच.
मी खंडोबाचरणी एवढीच प्रार्थना आहे की जेवढी मेहनत आम्ही सगळ्यांनी मिळून केली आहे की हा चित्रपट लोकांना आवडावा, त्यात जे आमचं म्हणणं आहे ते लोकांपर्यंत पोचावं, तर एवढीच इच्छा आहे. सी, सक्सेस not success हे आपल्या हातातच नाही आहे, ते त्याला जे छान वाटेल ते त्यांनी करावं, पण आमचं म्हणणं लोकांपर्यंत पोचवावं एवढीच प्रार्थना.
मला वाटतंय खंडोबाकडे एवढंच मागणं आहे की प्रत्येक मराठी माणसाला वाटावं की आपण आपला सिनेमा सेलिब्रेट करायला पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे. आणि फक्त हीच मागणी नाही आहे की मराठी प्रेक्षकांनी सिनेमा पाहायला पाहिजे, ही पण मागणी आहे की आम्हा मेकर्सना अशी ताकद दे, अशी बुद्धी दे की आम्ही त्यांनी पाहावा असा सिनेमा बनवला पाहिजे. सो ही मागणी माझी खंडोबाकडे आहे.
खंडोबा तर फसक्लास दाभाडेच्या मागे उभा आहेच असं मला 100% वाटतं. पण मला पर्सनली असं मागायला आवडेल की त्याच्याच कृपेने माझ्या आयुष्यात खूप चांगली माणसं ऑलरेडी आहेत, पण या दाभाडे कुटुंबासारखं एकमेकांना धरून ठेवणारी, एकमेकांच्या जीवाला जीव लावणारी अजून माणसं माझ्या आयुष्यात येऊ देत आणि मला तसंच त्यांच्याबरोबर तेवढ्याच ताकदीने एकत्र ग्रो करता येऊ दे.
वा. अमेय.
मी अनेक वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात अशी काहीतरी घटना घडली ज्यानंतर मी देवाकडे काही मागणं बंद केलं. मला असं वाटतं देवाकडे काही मागण्यापेक्षा मी देवाला दरवेळेस जेव्हा मंदिरात जातो तेव्हा देवाला मनापासनं देवाच्या चरणी माथा टेकतो आणि धन्यवाद म्हणतो की मला जे काही the less आयुष्यात, जे मी कमावलं असेल ते तुझ्यामुळंच आहे, जे गमावलं आहे त्याची काळजी तू घेशील. पण यावेळेस असं वाटतं की तुम्ही सगळे, मी न मागत नसलो तरी तुम्ही सगळे फसक्लास दाभाड्यासाठी काहीतरी मागा. <laughs>
राजसी.
जसं अमेय म्हणाला की एकत्र मंदिरात येण्याला खूप जास्ती महत्त्व आहे, तसे आपण आलोय खंडोबाच्या मंदिरात, सगळे एकत्रित आशीर्वाद मागायला आलोय त्याच्याकडनं. त्यामुळे त्याच्या चरणी हीच प्रार्थना आहे की अज्ञानतेची प्रत्येक साखळी तोड, पण ह्या प्रेमाची आणि एकोप्याची साखळी जितकी मजबूत करता येईल तितकी कर.
अरे thank you Raja.
क्या बात, वाव. आई
आत्ता खरं तर
एक आता एक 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 मी या निमित्ताने इथे आज एक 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 अनाउन्समेंट कम हे करू इच्छिते.
कंठ दाटून आले बाळा. बापरे बापरे,
बापरे देवा.
अरे खरं खरं चाललंय. अहो ग.
अरे बापरे.
सॉरी.
हा बोला बोला.
बोल ग.
मेला माझा विनोद रडण्यात.
अरे यार, बोल बोल. हा, नको रडू का ग?
नाही नाही, विनोद करायचा आहे मला ह्याच्यावर.
पटकन कर, पटकन. येऊ दे, येऊ दे, वाहू दे. हा.
राजसीचे जनरली, थांबा, हा इंटरव्ह्यू बघून मी एक अनाउन्समेंट करू इच्छिते. पुढच्या सिनेमात को रायटर म्हणून राजसी भावेला चलचित्र मंडळी नक्की घेणार आहे.
क्या बात है, वा.
चला, एक कामही मिळालंय खंडोबाच्या कृपेने.